हा इंग्रजी कवी होता. त्यानं कॅसाबियांका नावाची एक कविता लिहिली. कॅसाबियांका म्हणजे एक बोट आहे आणि त्या बोटीवरती कविता आहे. आता बोटीवरची कविता कशी असेल, तर त्या बोटीवर जो अधिकारी आहे त्याचा एक छोटा मुलगा तो म्हणतो, बाबा मी पण तुमच्याबरोबर येतो. आणि वडील म्हणतात चल जाऊया. आणि ते त्याला घेऊन गेलेले आहेत. घेऊन गेले तिथे आणि समोर बोट पाण्यात आलेली आहे आणि समोरून शत्रूची बोट येते. आणि शत्रूची बोट आल्यानंतर तो सांगतो मुलाला, थांब इथे, मी खाली जाऊन जरा सगळं बघतो. खाली जातो, तो सगळं संपलेलं असतं. तो मुलगा वर एकटाच उभा असतो आणि तो म्हणत असतो की अरे बाबा मला सांगा मी येऊ का? मुळात ती कविता आहे, हेमंतची कविता आहे, पण कवी माधवानी त्याला आपलं रूप केलं दिलं. माधवांना कोकणचं विशेष प्रेम होतं. माधवांच्या सगळ्या कविता कोकणवर आहेत. आता ही कॅसाबियांका म्हणजे खरं इंग्लंडच्या खाडीतली कविता, पण माधवांनी त्याला किती सुंदर रूपांतर केले. मी भाषांतर म्हणत नाही, भाषांतर शब्दशः असतं, पण रूपांतर असतं तेव्हा त्याला रूप वेगळं दिलेलं असतं. माधवांनी त्याला रूप दिले की ही माधवांच्या मनात सतत आंग्र्यांचं आरमार आणि आंग्र्यांच्या आरमारानं केलेला पराक्रम हा सतत त्यांच्या मनासमोर होता आणि त्यामुळे त्यांनी या कवितेला रूपांतरित केलं. ती कविता कॅसाबियांका, कॅसाबियांकाच्या ऐवजी त्यांनी तिला म्हटलं सावित्री. कारण त्या काळात ब आजही बघा तुम्ही, जर आपण खाडीवर गेलो तर आपल्याला होड्या दिसत आहेत, त्या होड्यांमध्ये अशीच नावं असतात, सावित्री, गंगा वगैरे अशाच अशीच नावं असतात. माधवांनी तिला सावित्री नाव दिलं आणि मग सावित्री नाव दिल्यानंतर तो मुलगा पण त्या सावित्रीवर नदीवरचा म्हणजे बोटीवरच आहे. आणि ती बोट तरी कोणाची आहे? बोट आंग्र्यांची आहे. म्हणजे पुन्हा तिथे आलं की त्यांना सतत आंग्रे, कोकण, आरमार, आंग्र्यांचा पराक्रम दिसत दिसत असतो. त्यामुळे ते तिथं म्हणतात की ही बोटही आंग्र्यांची आहे. पडे दमानी रणखेलांची. रणखेल म्हणजे शंभ सागरात किंवा ह्याच्यात जे लढत असतात ते. पडे दमानी रणखेलांची सावित्री रणतरी झुंजता शत्रुशी सागरी. तोडू पाहे गाठ तुटेना काठ दूर राहिला, चहूकडे उदक दिसे दृष्टीला. भांडी झाली, भांडी याचा अर्थ तोफा.
जुन्या काळात आपल्याकडे चिपळूणच्या लोकांना माहिती आहे की घरात पूर्वी आपल्या परशुरामला तोप व्हायची बारा वाजता, आणि तोप झाली की लोक म्हणायचे भांडं पडलं, भांडं वाजलं, असं भांडं वाजलं म्हणायचे, कारण भांडं हा तोफेसाठी वापरलेला शब्द आहे. भांडी झाली सर्व निकामी, मारतीचा थांबला, उपायन सुटकेचा राहिला. सरखेलांचे समरशूर रण जलवीर तरी बोलती, वरुणा आम्ही शरणागती. येईल हस्तगत करावयाला अरी, होऊनी हावभरी टोपीवाला अरी. जलसमाधी देऊ त्यास इथे सत्वरी, उडत्या गोड्या हत्या रानिशी भिडू तया बेशक, वाढवू कोकणचा लौकिक. बघा माधव कसे कोकणात येतात ते. कासाबियांका कुठे आणि सावित्री कुठे. पुढे असं होतं, कहर तरीवरी अग्न्यस्त्रानी शत्रूच्या मांडीला लागली आग तख्त पोशिला. खडा पेटत्या पटईवरती बाळ एक परी असे, तया विण तेथे कोणी नसे. होते सन्निध निघून गेले ते सगळे खालती, एकली वरचिमणी आकृती. ज्वालेच्या द्युती माझी भवती भीषण दिसती शवे, भयानक दृश्य न ते पाहवे. तो सतेज राजस खडा न धरिता भया, जणू काय जन्मला काबूत शत्रूला आणाया. जोराच्या मोठ्या जवळाच्या लीलया, कुळतयाचे विख्यात विक्रमी शाहीर वि वाखाणती, सानपरी अभिमानी मूर्ती. आता पुढे आग आणखी वाढली आहे. आग सरकली पुढे, आग सरकली पुढे तर जागता तरी तो हाले चिना, हाले न निज जनकाज्ञेविना. वडिलांनी सांगितल्याशिवाय हालायचं नाही आहे, कारण तो एका योद्ध्याचाच मुलगा आहे ना. हालेल न निज जनकाज्ञेविना. सावित्री रणतरीवरी अधिकारी त्याचा पिता, कडक तो शिस्तीचा चाहता. तनया त्याने नजरे खाली ठेवून या संतत, मनविले आज्ञा पालन रत. तळमजल्यावरी पिता परी तो सांप्रत मूर्छागत. खाली बाप मूर्छा येऊन पडलेला आहे. नवलना शब शब्द सुत शब्द ऐकत, मज सांगा बाबा, सांगा बाबा, सुत बोलला, काय कार्यभाग म येथील मम आटोपला. कोठुनी असावे त्याला हे त्या ठाऊक हे त्याजला, जनक आपुला तळमजल्यावर जखमानी मूर्छित, तयाला जाणन कोठे सुत. बोला बाबा, पुन्हा एकदा ओरडुनी तो म्हणे, एवढे मजलागी सांगणे, येऊ काय येथुनी आता तरी मी खाली राहुवा अजूनही पहाऱ्यावरी.
दिले तयाला बुम बुम या शब्दानी उत्तर, शत्रूच्या तोफानी निष्ठुर. द्रुतगतीने फुरफुरत सदू सरकुनी त्या बाळाच्या पुढे, आग ये जागी आगीचे साकडे. आगीची लागे आच तयाच्या मुखा, ते केसही त्याचे तसे होरपळावया. बाळाच्या हृदयी परी न थारा भया. निराश तरीही शूर शांत तो मृत्युस्थानी उभा, बघे लळलळीत अग्नीच्या जिभा. एक शेवट सांगतो. तो ओरडला, बाबा मजला सांगावे काय ते, काय मी अजूनही राहावे इथे? उत्तर नाही खालूनी आले यावे उत्तर कसे, बाळतो खडाच म्हणून असे. वाट काढूनी दोऱ्या मधुनी शिडामधुनी सत्वर, आगली आ परस पसरली आग मस्तकावर. रण तरीस तिने निजतेने आच्छादिले, अति उंच फडक त्या ढालीला गाठले. ज्वालांचे तांडव हवेत वर चालले. फरारती ज्या परी फरारे नभात वाऱ्यावरी, भासते ज्वालावरी त्या परी. आता शेवट आलाय. स्फोट भयंकर एकी दारूचा होऊनी, रण तरी अदृश्य झाली क्षणी.
एका
बालवीर तो खडा तरीच्या वरी,
होता पटई हाय तो गेला कोठे तरी. अवशेषाना देती तरीच्या विखरुनी आठही दिशा.
तया हे मरुद गणाना पुसा. काठी मोठी इथे सुकाणू तिकडे आंदोळत, तया तरंगे निशाण शंखां शंखांकित. आता हे शंखांकित निशाण म्हणजे काय मुद्दाम लक्षात घ्या. ही कविता कॅसाबियांका आहे, पण ही मा सरखेला आंग्र्यांवर लिहिलेली आहे. आंग्र्यांच्या बोटीवरचा जो ध्वज होता त्याच्यावर शंख होतं, शंख चिन्ह असायचं, कारण आंग्र्यांचं मूळचं आडनाव संखपाळ होतं. शंखपाल म्हणून त्यांनी आपल्या याच्यावर शंख लावलेला होता. आता माधव इथे पुन्हा शंख आणतात. अवशेषांना देती तरीच्या विखरुनी आठही दिशा, तया हे मरुद्गणाना पुसा. काठी मोठी इथे सुकाणू तिकडे आंदोळत, तरंगे निशाण शंखांकित. भूमिका ज्याकडे जी येई वठवायला, चुकतान तयाने जरी जरी वठविले तिला. उमद्यात परी तो उमदा उमदा एकला, बालवीर जो खडा तरीच्या होता पटईवरी, निवाला गेला देवा घरी.
माधवांची कविता फार सुंदर आहे. कॅसाबियांकाला किती सुंदर त्यांनी भाषेत रूपांतरित केलंय.
ते आपल्या लक्षात येतं. आपल्या पाठ्यपुस्तकात आणखी एक कविता होती त्यांची. ती कविता आपल्याला गंमत अशी आहे की रायगड सगळ्यांनाच प्रिय. रायगड हे आपल्याला शिवतीर्थ वाटतं. आपण रायगड म्हटलं तरी गोविंदाग्रजांनी लिहिले की
ही कविता म्हणजे रायगड म्हणजे काय?
काय, तर त्या रायगडाबद्दल असं म्हटलंय की इथला खडा खडा सुद्धा हिऱ्यासारखा वाटतो.
आम्हाला
तर त्या रायगडावर माधवांची एक कविता आहे, आपल्या पाठ्यपुस्तकात होती, आमच्या वेळेला त्या पाठ्यपुस्तकात ती कविता होती. त्यातला काही भाग म्हणजे संपूर्ण रायगड कसा दिसतो तो त्यांनी दाखवलेला होता. ती कविता अशी आहे. तुंग नगशिरी दुर्ग कुणाचा हा झुलतो आहे, चंद्रहीन हा ध्वज कोणाचा फडकत वरी राहे. काय पुसतसा सह्याद्रीच्या बाळा जे काळ, या काळा ना फाक जाहला ज्यांचा करवाल. शक्तियुक्तीचे नीतिबुद्धीचे मिलन ज्या माझी, जिंकायाला समर्थ ज्याला नच
झाले गाजी.
दुर्गराज हा गिरीशिखरीचा त्याच
महात्म्याचा शिवरायांचा स्वराज्य देवाचा.
महायांचा छत्रपती वाद.
आता हे आता
काही क रायगड कसा आहे? गिरिसिंहासन वरी विराजे दुर्गांचा राणा, सगळ्या किल्ल्यांचा हा राजा आहे. गिरिसि गिरिसिंहासन वरी विराजे दुर्गांचा राणा, सिंधुदुर्ग या पुढे वाकुनी देती नजराणा. उभे राहुनी सह्याद्रीच्या निळ्या शिरी कोणी, गडकरिता ती सेवा यांची चवऱ्या ढाळोनी. करीतो सारे रामाच्या या नावाने कर्म, स्वर्ग आणणे भूलोकावरी हा याचा धर्म. कर्तव्याचे कर्तृत्वाचे हा झाला धाम, हा शौर्याचा हा धैर्य धैर्याला वाटे विश्राम. पुढे बरंच काही काही आहे. जगदीश्वर रम्य मंदिरी घंटा नाद, होता त्याचा उठे शिवाच्या हृदयी पडसाद. बलराज्याचे दाखविती या अष्टादशशाला. तुम्ही जर रायगडावर गेलात तर हे सगळं तुम्हाला बघायला मिळतं.
व्यक्त द्वार
द्वादश कोशी कोश करीती राज्य ऐश्वर्याला, राष्ट्रकुटुंबी शिवरायाच्या विश्वासापात्र. चिंता चिंताचित्ती राष्ट्रहिताच्या ज्यास अहोरात्र. सदने त्या नृपसचिवांची सुनीतिमंतांची गुणवंतांची धीमंतांची राज्यात धारांची. आता पुढे रायगड दिसतो कसा ह्याचं वर्णन केलंय.
वर्षाकाली कृष्ण घनांच्या थकलेल्या पंक्ती. पावसात आपण रायगड पाहिलाय, कधीतरी जा बा, घरात बसायचं नाही मोबाईल घेऊन मुलांना. रायगडावर खूप पाऊस पडतो तेव्हा जाऊन बघायचं असतं तिथे रायगड कसा दिसतो तो. माधव त्याचं वर्णन करतात. कृष्णाकाली वर्षाकाली कृष्ण घनांच्या थकलेल्या पंक्ती प्रासादाच्या शिखरावरती घेती विश्रांती. इंद्रधनुचे सांज सकाळी तोरण बांधून आदी गर्जित अपुले देती मिळवून.
हे कसं आहे?
सिंधू मंथुनी करुनी अरण्ये उद्ध्वस्त, सिंधू मंथुनी अवघी उद्ध्वस्त, प्राकाराशी झुंजत राहे खल झंझावात.
अवघी करुणी अरण्ये
झंझावाता विझवायाला तुझ नाही शक्ती, रायगडीची सदा जागती स्वातंत्र्य ज्योती.
म्हणजे रायगड
रायगडाबद्दल महाराज माधवांच्या मनात किती प्रेम आहे हे आपल्याला लक्षात येतं. हे राज्य कोणाचं आहे?
बऱ्याच वेळाला
आपल्या असं वाटतं की स्वातंत्र्य मिळालं म्हणजे कुणाचं? बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं हो मिळालं राज्य, पण आम्हाला राष्ट्र कुठं आहे? सर्वसामान्य माणसाला आपलं राष्ट्र वाटावं, आपलं आपला देश वाटावा, इतकी आपुलकी त्या माणसांच्या मनामध्ये निर्माण व्हावी लागते. माधव त्याचं वर्णन करतात. हे एकाचे छे हे एकाचे नव्हे कुणाचे, स्वराज्य सकलांचे, सुसंस्कृतांचे असंस्कृतांचे, श्रेष्ठ कनिष्ठांचे, प्रवृत्ती आणि निवृत्ती यांचा येथे संयोग, ज्ञान नदीचा येथून वाहे संथपणे ओघ. महाराष्ट्र तनय पार्वती परमेश्वर याचा, द्वेष याजला जन्मापासून जुलमी सत्तेचा. फडफडपड शब्दी बजावित हे अखिल चिरकाल, राष्ट्रपताके कविस्फूर्तीला हलवित तू डोल. माधव रायगड पवित्र मानतात. आपल्याला पवित्र म्हणलं की तीर्थस्थान वाटतं, माधवांना तीर्थस्थान वाटत नाही. माधव शब्द वर्णन किती वर्णन करतात बघा. प्रयाग काशी मथुरा वृंदावन ही कोणाला, प्रयाग काशी मथुरा वृंदावन ही कोणाला, नसेल ठावा रायगड दया त्या हातभाग्याला. लक्षात घ्या की आपल्या मनामध्ये एखाद्या राष्ट्रप्रेम कसं जागृत करावं ह्याचं वर्णन आहे हे. म्हणजे प्रयाग काशी मथुरा वृंदावन ही नसेल ठावा रायगड दया त्या हातभाग्याला.
कोणाला
हा क्षेत्रांचे क्षेत्र, हा क्षेत्रांचे क्षेत्र रायगड, तीर्थांचे तीर्थ, गंगा सागर कृतीस कराया गंगा असमर्थ. म्हणजे गंगेपेक्षाही मला गंगासागर तलाव हा तिथला पवित्र वाटतो माधवांना. म्हणून म्हणतात गंगासागर कृतीस कराया गंगा असमर्थ, कारण ज्याच्या निकट विराजे भव्य प्रासाद, सजवून त्याला आत लाविला जडिताचा चांद. सेवक मागे पुढे प्रजाजन पार्श्वी उमराव, मध्ये शोभे सुवर्ण असनी दुर्गराज देव. हे सगळं मान्य आहे. पण शिवाजी महाराज कसे आहेत? माधव शिवाजी महाराजांचं वर्णन करताना म्हणतात, हा भीष्मा सम समर धुरंधर. भीष्मांना सगळ्यात मोठे योद्धा मानला जातो. हा भीष्मा सम समर धुरंधर कर्णा समदाता, धर्म नृपासम हा पुण्यात्मा धर्मात्मा ज्ञाता. समर्थांची या सद्बोधाचे या कळले मर्म, नरतनुधारी परमोज्ज्वल हा महाराष्ट्र धर्म. हा संताना हा योग्याना पूज्य महाभाग, हा योगेश्वर श्रीकृष्णाचा निष्काम कर्मयोग. शिवस्वरूपी सदाशिवाचा हा नृपावतार, पतितोद्धारा शिवा उदारा तुला नमस्कार. माधवांची ही कविता आम्हाला पाठ्यपुस्तकात होती म्हणून मी मुद्दाम वाचून दाखवतो. माधवांच्या काही कविता आपल्याला मुद्दाम मी वाचून दाखवतोय, कारण या सगळ्या त्या काळातल्या पाठ्यपुस्तकात जुन्या काळात होत्या. बारा नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावीस साली संत तुकाराम ही बोट बुडाली. जुन्या लोकांना आता आता कोणी राहिले नाही आहेत, पण फार जुने लोक जे होते त्यांना आठवत आहे, त्यातले काही जण वाचलेही होते त्या बोटीतनं. तर ती बोट जी बुडाली होती त्या बोटीतली त्या काही थोड्या ओळी मी वाचून दाखवतो. ही संत तुकाराम बोट निघाली आणि हरणीच्या जवळ तिथे ती बुडाली. तर त्या बोटीचं वर्णन केले. गंमत बघा, माधव हे शब्दांचे समृद्ध अधिकारी होते. माधवांना सगळ्या रचना पाठ होत्या किंवा वृत्त अलंकार सगळे पाठ होते, आणि म्हणून माधवानी ही कविता लिहिताना उगीच चार ओळी लिहायच्यात म्हणून लिहिलेली नाही आहे. तर त्यांनी ह्याचं वर्णन करताना जे वृत्त वापरले ना ते वृत्तसुद्धा लक्षात घ्या, हिंदोला वृत्त आहे. हिंदोला वृत्त म्हणजे कसं, वर जातंय खाली येतंय, वर जातंय खाली येतंय. समुद्रात एखादी नौका जशी वर जाते खाली येते, त्याचंच ते हिंदोला वृत्त त्यांनी इथं वापरलं. अफाट दर्यात, अफाट दर्यात वाहती वारे बेफाम, जयगडला जाया निघाली संत तुकाराम, अशी ती कविता आहे. फार सुंदर कविता आहे.
अदृष्टांत काय कुणाला ठाऊक ते नाही, भजन वरी करीती तुकोबा विठ्ठल रखुमाई. फार छान कविता आहे, पण मी सगळी कविता वाचून दाखवत नाही. पण पुढच्या वेळेला कधी याल तेव्हा आपल्या लायब्ररीमध्ये ही पुस्तकं आहेत, या पुस्तकातल्या ह्या कविता जरूर तुम्ही वाचा. आता त्यातली आणखी एक कविता आपल्याला पाठ्यपुस्तकात होती, ती कविता म्हणजे शेवटची लढाई मराठ्यांची आष्टीला झाली आणि आष्टीच्या लढाईमध्ये बापू गोखले मारले गेले आणि बापू गोखले मारल्यानंतर पेशवे शरण गेले आणि मराठ्यांचं राज्य संपलं. त्या बापू गोखल्यांवर लिहिलेली कविता ही. आष्टी सोलापूर जिल्ह्यात एक खेडेगाव आहे, आजही त्या गावाला सेनापती आष्टी म्हणतात. मी जाऊन आलोय त्या गावात. ही कविता आहे. हा कोण इथे पडलेला, हा कोण इथे पडलेला, गोकलखा लढणेवाला, स्वातंत्र्य सूर्य अस्ताला पावता महाराष्ट्राचा, अर्घ्य त्यास अर्पुनी जाने आपुल्या उष्ण रुधिराचा, चळविला रक्तिमा रम्य तद्बिंबावरती साचा, शत्रूवर पडला कुटून शौर्याची शर्थ करून, समरात वेचिले प्राण विदित तो नसे कोणाला, गोकलखा लढणेवाला. पुढे अष्ट्याच्या मैदानात लागला अखेर निकाल, बंदुकीवरी बोथटले जरी कराल ते करवाल, पाश्चात्य संस्कृती पुढती पौरेस्त पद्धती फूल, खडगांचा गेला काळ. कारण त्या लढाईत बंदुका वापरल्या गेल्या आणि मराठ्यांकडे फक्त तलवारी होत्या, त्यामुळे तलवारींपुढे बंदुकांपुढे तलवारी उपयोगी पडल्या नाहीत. खडगांचा गेला काळ, स्वत्वाचा विसरे ढाल, भालेही कवडी मोल, घायाळ होऊनी पडला लढणेवाला.
गोकलखा लढ माधव त्या
कवी म्हणजे कवी करताना गोखला गो बापू गोखल्यांचं प्रेताच्या जागोजाग, प्रेतांच्या जागोजाग राशीवर पडल्या राशी, रक्ताचे घडले स्नान अष्ट्याच्या रणभूमीसी, लोळल्या ध्वजा लुळीत लोळल्या ध्वजा धुलीत मुकुनिया पूर्व विभवासी, कोरडा कंठ ओनी घायाळ शिपाई कोणी, करिता ती पाणी पाणी, सावी परी अधरोष्ठाला गोकलखा लढणेवाला.
वर्णन करताना
वीरोचित शय्येवरती पडलाय हा, हा मृत्यूशय्येवर पडलाय. वीरोचित वीरोचित शय्येवरती पहुडला पुन्हा न उठाया, अरिलाल ज्यामुळे निद्रा तो सजला निद्रा घ्याया, पातला जरी कल्पांत तरी अंत न या निद्रेला, रक्ताचा
वाहुनी पूर
रक्ताचा वाहून ये दुर्बलता अनिवार, ग्लानी ही वारंवार, धरी खडगाला गोकलखा लढणेवाला.
वाहुनी पूर दृढ तरी
पुढे आता शेवटचा लिहिले की खणखणाट तलवारींचा आता न पुढे व्हायाचा, या पुढे न भगवा झेंडा कोठेही नाचायाचा, समरघोष हरघर हरायचा श्रवणीन कधी याचा, शांतीचे बसले ठाणे आता आने, रंगतील रणरुधिराने समशेर बहादूर गेला गोकलखा लढणेवाला.
कधी मैदान
शेवटचं वर्णन आहे, संपला इथे संपला इथे इतिहास शिवराजाच्या राज्याचा, आता न राहिला काळ मर्दानी पोवाड्यांचा, आटला झरा येथून चैतन्ययुक्त वाणीचा, अष्ट्याचे तरी मैदान स्फूर्ती प्रद गाते गान, आठवितो तेथील अजून वृक्षलता पाषाणाला.
पाषाणाला गोकलखा लढणेवाला.